हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? तर मी आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तुम्ही मला कदाचित ओळखत नसाल, कारण माझ्या आयुष्यातील हा पहिलाच ब्लॉग व्हिडिओ आहे जो मी यूट्यूबवर शेअर करत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी माझी ओळख करून देते. माझं नाव अमृता आहे. मी महाराष्ट्रातलीच आहे, पण सध्या मी इथे माझा मुलगा रुद्राक्ष, माझे मिस्टर सोमनाथ, आम्ही पंजाब राज्यातील लुधियाना शहरामध्ये 4-5 महिने झाले राहायला आलो होतो. तर मी तुम्हाला येथील लुधियाना शहर कसं आहे, इथली संस्कृती कशी आहे, हे मी तुम्हाला पुढील ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि या चॅनलवरती माझ्यासोबतच माझ्या रुद्राच्या गमती जमती तुम्हाला शेअर करणार आहे. तो आता लहान, म्हणजे तो 8 महिन्याचा असताना मी त्याला इथे घेऊन आले होते. तर तो हळूहळू मोठा होत आहे, त्यामुळे मी त्याच्यासोबतच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी, त्याचं हसणं, खेळणं, बागडणं, त्याच्यासोबत माझा दिवस कसा जातो, हे सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर या नवीन शहरामध्ये मी रुद्राला घेऊन कशी राहते, मग त्याच्यासोबत म्हणजे मला बाहेर गेल्यानंतर काय अनुभव येतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते मी तुम्हाला नक्कीच पाहायला आवडेल. या ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये मी नवीन आहे, त्यामुळे मला तुमच्या प्रेमाची, सोबतीची गरज आहे, सपोर्टची गरज आहे. माझ्या या प्रवासामध्ये तुम्ही सामील व्हावे अशी माझी इच्छा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लुधियाना शहरामधील तुम्हाला काय पाहायला आवडेल हे नक्की कमेंट करून सांगा आणि जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.